मंडळी, ही अंडा करीची रेसिपी हॉटेल काय रेस्टॉरंटला मागे टाकेल इतकी रिच चवदार अंडा करी की तुमची पद्धत तुम्ही विसरून जाल. आपण नेहमी अंडा करी एकाच पद्धतीने करतो. कोण कोण बेसन घालतं, कोण कोण ज्वारीचं पीठ घालतं, कोण कोण खोबरे तीळ घालतं, का तर अंडा करीला दाटसरपणा येण्यासाठी. पण आपल्याला यातील काहीच करायचं नाही. तर चला पाहू रिच अंडा करीची रेसिपी.
सुरुवातीला मी इथं अंडी बॉईल करायला ठेवल्यात. अंडी बॉईल करताना मी काय करते, त्याच्यात थोडं मीठ घालते. मीठ घातलं का नाही की अंड्याची चव खूप वाढते. चला आता आपण अंडा करीच्या ग्रेव्हीची तयारी करूया. मी प्रथम पॅनमध्ये तेल घेते. तर आता मी पहिल्यांदा ना लसूण आणि अद्रकचे तुकडे टाकून घेते. त्यात एक मिरची घालते. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची एक टाकली. त्याच्यानंतर मी कांदा घातला इथं पॅनमध्ये. आपण कांद्याचा कलर बदलेपर्यंत थोडा कांदा हलवत राहूया. नंतर मग आपण त्यात बाकीच्या गोष्टी घालू. आता याच्यात आहे ना मी थोडे धने घालते. तुम्ही धना पावडर घातली तरी सुद्धा चालतं. बघा कांद्याचा कलर पांढरा कलर बदलत आलेला आहे. कांद्याचा पांढरा कलर बदलेपर्यंत आपण असं परतून घ्यायचं. आता बघा मी याच्यात टॅमॅटो घालते. मी इथं छोटे दोन टॅमॅटो घेतल्यात. आता हे आपण चांगलं परतून घेऊया. थोडं परतून झालं की आपण ह्याच्यावर मिर्च पावडर टाकायची थोडी. तर मिर्च पावडर टाकली. मिर्च पावडर टाकली की ह्याच्यावर थोडं पाण्याचा शिपका द्यायचा आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं, गॅस बंद करून. आता गॅस स्लो करून मी हे पाच मिनिटासाठी झाकून ठेवते. हे आता पाच मिनिटं झाकून ठेवलं होतं, त्याच्यामुळे चांगलं शिजलेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि मिक्सरमध्ये बारीक करते जरा थंड झालं की. वाटण मिक्सरमध्ये आता बारीक करताना मी त्यात थोडी कोथिंबीर घालून घेते. अंडी बॉईल झालेली आहेत. आता मी ह्याच्यातलं गार गरम पाणी काढून घेतलेलं आहे. आता गार पाणी आपण लगेचच ओतूया ह्याच्यात. गार पाणी ओतलं का नाही की याची सालपाट व्यवस्थित निघतात, नाही तर मग सगळी अंडी अशी तुटून तुटून निघतात. सुरुवातीला आपण ना अंडी थोडी गरम तेलात हलवून घेऊया. आपण याच्यात अंडी थोडा वेळ टाकून थोडा वेळच हलवून घ्यायच्यात, कारण जास्त जर आपण त्याला बसलं ना गरम याच्यात हलवत तर वरचे सगळे असे काळी परत जमती, वरचा भाग सगळा रबरासारखा होऊन जातो. म्हणून आपण थोडा वेळच असे परतून घ्यायची गरम तेलात अंडी.
आता झाली बघा अंडी सगळी आपली तेलात थोडा वेळ हलवून घेतली. आता मी काढून घेते. आता याच कढईत मी दोन चमचे बटर घालून घेते. इथं मी आता दोन चमचे बटर घेतलंय. आता बटर थोडं गरम झालेलं आहे. याच्यात आपण ती मगाशी मिक्सरला केलेली ग्रेव्ही घालून घेऊया. ग्रेव्ही याच्यात घालून घेते मग बाकीचं राहिलेले मसाले घालून घेऊ आपण. आता याच्यात आहे ना थोडी हळद घालून घेऊया आणि मीठ. तुम्हाला तिखट जास्त हवं असलं तर तिखट तुम्ही थोडं घालू शकता, कारण मगाशी पण तिखट घातलेलं आहे आपण पहिल्यांदा. आता हे बटरमध्ये चांगलं थोडा वेळ परतून घेऊया आपण मसाला सगळा. दोन तीन मिनटं आपण हा मसाला सगळा परतून घेऊया बटरमध्ये. तर बघा आपली ग्रेव्ही आता बटरमध्ये पाच मिनटं छान झाली हलवून. तर आता मी याच्यात थोडं पाणी घालते. तेच आपण मिक्सरच्या भांड्यात हे केलं का नाही ग्रेव्ही, त्याच भांड्यात पाणी घालायचं आणि ते घालायचं, कारण त्यात थोडी ग्रेव्ही असते. आपल्याला कसं जास्त जर पातळ रस्सा करायचा असला तर तुम्ही अजून पाणी वाढवू शकता, नाहीतर मग असं सुद्धा राहून देऊ शकता. मी अजून थोडंसं पाणी घालते. बास, आता एवढं पाणी भरपूर झालं आपल्याला. असं एवढं दाटसरपणा आहे. आता याच्यात मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घालून थोडं हलवते आणि याच्यात अंडी घालून घेऊया. अशी अंडी घालून घेते ह्याच्यात. ह्याच्यावर थोडी अशी ग्रेव्ही टाकायची. आता हे जास्त हलवत बसायचं नाही आपल्याला. आता दोन मिनटं असं शिजून द्यायचं, अंडी ती टाकून मसाला त्यात छान मुरतो आणि मग नंतर गॅस बंद करायचा. दोन मिनटं झाले आपल्याला, आता छान उकळलेला आहे ही दोन मिनटं. आता आपण गॅस बंद करूया.
तर मग आहे ना इंटरेस्टिंग ही रेसिपी पाहायला, पाहिलाच नाही तर चवीला यापेक्षा जास्त आहे. तर तुम्हाला मी पर्सनली रिक्वेस्ट करते की तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार म्हणजे आवडणारच. आणि तुम्हाला भाजी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या यूट्यूब चॅनल Maze smart kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हो, तुम्ही तर रेसिपी नक्की बनवाच, पण तुमच्या जवळच्या लोकांनाही शेअर करा, त्यांना पण खूप आवडेल ही रेसिपी. आणि अशाच अजून इंटरेस्टिंग रेसिपीज पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला एकदा व्हिजिट करा.